आज आपण इथं संत नामदेव महाराज मठ संस्थान यांच्या मठ संस्थानमध्ये आलो आहोत. येथील आपल्या जवळून असलेले गाव तेलूर या गावाला पूर्ण पाण्याचा वेढा असल्याने आपण सगळे गावकरी या मठसंस्थानमध्ये स्थलांतर करण्यात आलेले आहे. याविषयी आपण आता सरपंच आणि पोलीस पाटील यांची प्रतिक्रिया घेऊ. सरपंच साहेब, काय परिस्थिती आहे तुमच्या गावची?
आमच्या गावामध्ये पूर्ण पुरामुळे टोटल गावामध्ये पाणी आलेलं आहे. पण ते पूर्ण जे लोक आहेत सगळे जे काही तेलूर फाट्यालावरती नवीन गावाला आलेले आहेत, काही लोक बारुळा आले. तिथं खाण्यापिण्याची काही सोय नसल्यामुळे आपण नामदेव महाराज मठाच्या स्थानामध्ये इथं सगळे आमचे गावकरी इकडं आलेले आहेत.
बरं, प्रशासनाची तुम्हाला काही मदत काही वगैरे काही झाली का?
काहीच नाही गाव सर.
ओके.
काहीच काही.
पोलीस पाटील, आपलं काय मत आहे?
आमच्या गावाला एकीकडून नदी आहे आणि एकीकडून होळ आहे, जे की काटकळंब्याकून येते आणि त्यामुळं आमच्या गावाला चारही बाजूनं पाणी होते. आणि आताची परिस्थिती अशी आहे की गावामध्ये पाणी कधीच आलं नव्हतं, यावेळेस आलं आहे. आम्ही सगळ्यांना गाव सोडल्या, काही जण रात्री गेले पुनर्वसनला, काही जण राहिलेले. आज सकाळी मधला मार्ग पायी शेतोशेत होऊन बारुळला येता येते पायी तेवढं, तर बाया गडी असे बरेच जण बारुळला मठसंस्थांमध्ये महाराजांना मी फोन केलो सकाळी. महाराज म्हणले अमोल येऊ दे, किती माणसं यायचे तेवढे येऊ दे, आम्ही त्यांची पूर्ण व्यवस्था करूत म्हणले. आम्ही त्यांना इथं पाठवल्या, आश्रय भेटला, जेवणा खावणाची व्यवस्था केली त्यांनी. आणि कालपासून फोन वगैरे सगळे यायलेत मला. पुराच्या पलीकडून म्हणजे आम्ही गावामध्ये होतो आणि पुराच्या अलीकडून आमचे PI साहेब, DYSP madam आणि आपले PWDचे साहेब, पाटील साहेब असे सगळेजण येऊन फोनवरद्वारे बोलले. त्यांनी थोडंसं बाबा आम्ही करता पुढच्या वेळेस माहिती म्हणजे तुमची व्यवस्था करता म्हणून हे केले त्यांनी.
बरं, चालेल चालेल. आता पण सध्या गावामध्ये किती घराचे कुटुंबाचे अजून आहेत काही नाहीत?
नाही, गावामध्ये आता आमचं होळाचं पाणी जे आहे ते ओसरलं. होळाचं पाणी ओसरल्यामुळं गुरंवासरं जे काही होते ते आणण्यासाठी आता लोक काही आता खाली गेले.
बरं, किती घरांची नुकसान झाली, किती जनावरे गेले, काही कोणती काही?
नुकसान भरपूर, म्हणजे घरं पडले, तर जुने जे घरं होते ते भरपूर घरं पडलेत. आम्ही आता ते जर आले कोणी सर्वेला तर दाखवून देऊ. आणि जनावराचं वगैरे माहिती आता घेणार आहेत. म्हणजे कसं आतापर्यंत आमचं लोकांचंच म्हणजे हे झालं नाही, जीव वाचवण्यासाठी.
जीव वाचवण्याचा प्रयत्न
आणि आता इथून पुढे आम्ही बघू.
ओके. मामा, तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे साहेब, काटकमला जे होळ आहे ते तेलूरला येतो आणि त्या होळाचं पाणी जास्त असल्यामुळं आम्हाला तेलूराहून तेलूर फाट्याला येता येईना. आम्हाला दुसरा मार्गच नाही गावाच्या बाहेर पडायला.
अशी पावसाची परिस्थिती तुमच्या आयुष्यात कधी बघण्यात आलं का?
दोन वेळेस आली माझ्या.
बरं, एवढा पाऊस होता का?
83ला एक बार आला होता.
83ला आला होता का? बरं बरं बरं.
त्याच्या अगोदर 62ला आला.
बरं बरं, म्हणजे त्यावेळेस घरं हलली होते का तुम्ही?
हो.
असं काय म्हणजे
आम्हाला बाहेर पडायचा मार्ग, सगळे सुखानं वाचून राहायचा मार्ग म्हणलं तर कोण्या टाईमला पूर गावात येईल, कोण्या टाईमला काही अशी अफरातफर होईल हे सांगता येईना. आणि आल्या आल्याबरोबर आम्हाला बाहेर कुठून पळून जाण्याकरता होळ आडवा या आलाय. त्या होळाला कमानीचं फूल पाहिजे त्याला पाणी बाहेर जाण्यासाठी.
प्रशासनाची तुम्हाला मदत काय झाली का?
काहीच झालं नाही आतापासून.
बरं बरं.
20 वर्षापासून बोंब झाले आणि हे फुल पैपाचं फुल काम देईना आम्हाला. अलीकडे येता येईना, पलीकडे जाता येईना. या तेलूरच्या गावाभोवताल पाणी व्हायले, तेच होळ आम्हाला दोन जागी आडवा आलाय. गवट्याकडे बी जाता येईना, तेलूर पाटीला बी येता येईना.
बरं बरं, चालतं.
जोपर्यंत या फुलाची उंची वाढणार नाही, कमानीचं फुल होणार नाही, तोपर्यंत गावातले माणसं जगणार नाही.
ओके. महाराज, आपल्याकडे तेलूरच्या गावच्या पूर्ण वेढा झाल्यामुळे पूरग्रस्त तुमच्या इथं आलेले आहेत. किती वाजता आलेत आणि कसं कसं आलेत, किती लोक आहेत?
सकाळी 7च्या दरम्यान माननीय पोलीस पाटलाचा तेलूरमधून फोन आला की महाराज, आमच्या गावाला पुराचा येरा पडलेला आहे. तर आज आमच्याकडे जे गोरगरीब काही बिना आश्रयाचे जे लोक आहेत, सर्वावर पडत असल्यामुळे त्याला कुठे आसरा नाही. सध्या त्याला आमची एक मागणी आहे की आपल्या संस्थांमध्ये काही त्याला आसरा असेल भेटेल का म्हणून त्याचा एक फोन आला. त्यावेळेस आम्ही पहिल्या तत्परतेला म्हणलं की संस्थान हे तुमचंच आहे, आता आपलं समाजकार्य हे आपलं ईश्वर सेवा म्हणून आम्ही करता. त्यामुळे त्याला एक सांगा की पोलीस पाटील जे काही आहे ते तुम्ही सगळेजण सगळं आपल्या संस्थांमध्ये या. संस्थान आपलंच आहे. इथं जे खाण्यापिण्या राहण्याची सगळी व्यवस्था केली जाईल, काही काळजी करू नका. ह्या संकटात नाही तर मग येरी कवा व्हायचं. मग अशा ह्या कार्यानं आम्ही सकाळी पोलीस पाटलाचा पहिला फोन आला. नंतर जिल्हा परिषद हे इकडे कुणाचा राजकीय फोन आला, पण आधी सन्माननीय पोलीस पाटलांना पहिला 7 वाजता फोन केले. 7च्या नंतर मग काही लेकरं बाळं गोरगरीब बुटल्या काही थैल्या घेऊन त्याचं काही घरातलं काय असेल ते घेऊन संस्थांमध्ये एका मोठ्या हॉलमध्ये त्याची उत्तम सोय केली. आल्या आल्या त्याला एक नाश्त्याला दिलं.
किती लोक आलेत महाराज?
कमीत कमी आता 100-150 लोक असतील. आणखी काही येण्याचे त्याच्या हे काही सोयऱ्याकडे गेले, कुठे गेले असतील, पण ते सोयऱ्याकडे लई वेळ टिकू शकणार. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना आग्रहानं सांगणार की संस्थान हे तुमचं आहे, संस्थान हे कार्यच आहे. जसं की आज सगळ्याला आग्रह सांगा, कुठं न थांबता, कुठं न सगळे एका जागी थांबा. संस्थांमध्ये सगळी सोय आहे. समस्त गावकऱ्यांनी ते सहकार्य केलं. आमच्या सगळ्या गावातल्या तरुण पिढीनं सगळ्यांना सगळ्या येणाऱ्याची सगळी सोय केली. जे सकाळी नाश्ता झाला, चहा झाला, आता लगेच जेवण तयार आहे. आणखी जर परिस्थिती अशीच राहिली तरी संस्थान तत्पर आहे, या सेवेला तत्पर राहणार आहे, एवढंच मन सांगणार.